नमस्कार मंडळी, वात्रटायनमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. काल काय मस्त क्रिकेटचा सामना रंगला, भारतानं फायनल जिंकली, हा फार मोठा आनंद आहे, तो भाग वेगळा. पण सामन्यानंतर तो आनंद उपभोगत असताना अचानक बातमी आली की विराट कोहलीनी निवृत्ती जाहीर केली. पाठोपाठ बातमी आली रोहित शर्माही निवृत्त झाला आणि नंतर रवींद्र जडेजाने सुद्धा बॅट खाली ठेवली. तर हे तीन मोठे मोहरे क्रिकेटमधनं निवृत्त होत आहेत, त्यांना खरोखर मानाचा मुजरा. पण हे सर्व विचार करत असताना, ऐकत असताना काही गोष्टी मात्र मुद्दाम सांगाव्या वाटतात, म्हणजे मनात आल्या म्हणून सांगाव्या वाटतात. आपण जिंकल्याचा आनंद आहेच, पण दक्षिण आफ्रिका हरल्याचं किंचित दुःखसुद्धा आहे. जिंकायला तर आपणच हवं होतं, पण हरणारा संघ दुसरा कुठला तरी हवा होता. म्हणजे माझ्या मनात तो पाकिस्तान होता, किंबहुना ऑस्ट्रेलिया पण चालला असता हरण्यासाठी. ही जी लढाई झाली ही महाभारतामधल्या कर्ण आणि अर्जुनासारखी झाली बरं का. जिंकणार तर अर्जुनच होता, परंतु हरणारा कर्ण अर्जुनाला निर्भेळ आनंद मिळवून देणारा नव्हता. ते कालच्या मॅचमध्ये झालं, कारण हरणाऱ्यांवर चोकर्सचा शिक्का आधीच बसला होता. इतका की गुणवत्ता, त्यांचं सातत्य असूनसुद्धा अंतिम क्षणाला अवसानघातकी खेळी करणं हे त्यांच्या नशिबी लिहिलं होतं दक्षिण आफ्रिकेच्या. त्यांची असे हरण्याची पहिलीच वेळ नव्हती, खूप वेळा असंच झालंय, ते फायनलपर्यंत येतात आणि हारतात. हातातोंडाशी आलेला घास काढून घेणारी अदृश्य शक्ती कालही कार्य होतीच, पण बिचारे अगदी निधड्या छातीनं लढले, मनामनात उतरून राहिले, पुन्हा एकदा सहानुभूती घेऊन गेले आणि मनाला एक छोटासा चटका म्हणा, चुटपुट लावून गेले. पण तरीसुद्धा जिंकायला आपणच हवे होते. हरणारी ही जी टीम आहे आफ्रिकेची, यांचा खेळ खरोखर चांगला झाला, आपल्या तोडीस तोड झाला. फक्त नशीब त्यांच्या बाजूने नव्हते, नशीब आपल्या बाजूने होते आणि आपल्या दृष्टीने तो आनंदाचाच क्षण होता. आता हे सर्व सांगण्याचं कारण म्हणजे ऐन शिखरावर असताना तीन खेळाडूंनी निवृत्ती स्वीकारली.
मनात असंच येऊन गेलं की आता आपले बारामतीचे नेते sharad pawar ह्यांचं त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी वय सुरू आहे. त्यांची धावपळ किंवा त्यांची एकूण ऊर्जा या याला आपण दाद दिलीच पाहिजे. पण तरीसुद्धा वाटतं की ऐन शिखरावर असताना या तीन खेळाडूंचा कित्ता पवार साहेबांनी म्हणजे आमच्या बारामतीच्या काकांनी गिरवावा अशी त्यांना एक छोटीशी चाहत्यांतर्फे नम्र विनंती आहे. तर मंडळी, या पार्श्वभूमीवरची आजची माझी वात्रटिका. वात्रटिकेचं शीर्षक आहे खेळाडूंची तलवार म्यान, काका आहे का ध्यान? खेळाडूंची तलवार म्यान, काका आहे का ध्यान? भारताने टी ट्वेंटीमध्ये दिमागदार कामगिरी दाखवली. पाक इंग्लंड पाठोपाठ आफ्रिकन मंडळी वाकवली. भारत विजेता, प्रतिस्पर्ध्यांनी कडवट चव चाखली. सतरा वर्षांनी का होईना मंडळी गुलालाने माखली. शिखरावर थांबू तिघांचा निवृत्तीचा निर्णय खटकला. म्हणजे ऐन उच्च शिखरावर असतानाच निवृत्त होणं. शिखरावर थांबू तिघांचा निवृत्तीचा निर्णय खटकला. चाहता वर्ग मनातच भटकला, चांगलाच चटकला. विराट रोहित पाठोपाठ जडेजानंही बॅट खाली ठेवली. तिघं रिटायर्ड झाले. विराट रोहित पाठोपाठ जडेजानंही बॅट खाली ठेवली. क्रिकेटची ही दैवत दोन दशकं चाहत्यांना पावली. कुठं थांबायचं कळतं तो खरा, बाकी सगळं खोटं. ऐका, कुठं थांबायचं कळतं तो खरा, बाकी सगळं खोटं. नव्या पिढीसाठी मार्ग मोकळा, मन लागतं मोठं. ऐन रंगात असताना तिघांनी तलवार केली म्यान. ऐन रंगात असताना तिघांनी तलवार केली म्यान. काका, या निर्णयाकडं आहे का हो तुमचं ध्यान? थोडक्यात काय, ऐन शिखरावर निवृत्त व्हावं हा काकांना एक आपला छोटासा सल्ला वजा सूचना. कार्यकर्त्यांच्या मनातही तेच आहे, किती वर्ष लढणार तुम्ही? तर मंडळी, ही होती आजची माझी वात्रटिका. नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रांना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. चला तर उद्या भेटूया आणखी एका अशा छानशा वात्रटिकेसह. तोपर्यंत मनापासून धन्यवाद.